तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र एज्युकेशन झोनमध्ये आपलं स्वागत आहे. टी सी एस एक्सप्लेनेशन सिरीजमधील आजचा क्वेश्चन पेपर आहे तलाठीचं आठ सप्टेंबर दोन हजार तेवीसला झालेलं. शिफ्ट कोणती आहे? Second shift. या ठिकाणी आपण मॅथचं एक्सप्लेनेशन बघणार आहोत. आगामी आगामी महिला बालकल्याण म्हणा, समाज कल्याण म्हणा, वनसेवक म्हणा किंवा टी सी एस पॅटर्नच्या कोणत्याही एक्झाम्सकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण हे एक्सप्लेनेशन ठरणार आहे. शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक पण करा. आणखी एक सांगायचं आहे मित्रांनो की बरेचसे कमेंट आले आहे की तुम्ही मुलांशी इंटरॅक्शन का बरं करत नाही. तर मित्रांनो, मला फक्त कंटेंटवर फोकस करायचं आहे, फक्त कंटेंट तुमच्यापर्यंत डिलिव्हर करायचं आहे, तर ना की ए बाब्या आणि ए पोट्टे हो म्हणून फेमस व्हायचं आहे. ओके, आणि आगामी काळात भरपूर एक्झाम येणार आहेत म्हणून तुम्हाला अभ्यास करा हे सुद्धा म्हणणार नाही मित्रांनो, कारण आपण सातवी आठवीचे क्लास या ठिकाणी चालवत नाही आहोत. तर तुम्ही समजदार आहात, सुज्ञ आहात, त्यामुळे तुम्हाला काय करायचं आणि काय नाही करायचं हे सांगायची गरज नाही. तर चला एक्सप्लेनेशनकडे बघू. तर बघा, पहिला क्वेश्चन या ठिकाणी हा पाचवा क्वेश्चन आहे, कारण मी रिजनिंगचे क्वेश्चन स्किप केलेले आहेत. रिजनिंगचे क्वेश्चन इझी असल्यामुळे तुम्ही ते इझिली सॉल्व्ह करू शकता. बघा, पी आणि क्यू हे मिळून एक टाकी पाच तासात पाण्याने पूर्ण भरू शकतात. जर पी हा स्वतंत्रपणे तेवढेच पाणी सहा तासात भरू शकतो, तर क्यू हा स्वतंत्रपणे किती तासात तेवढेच पाणी भरेल? बघा मित्रांनो, या ठिकाणी क्यू हा इंडिव्हिज्युअल किती तासात भरेल हे या ठिकाणी क्वेश्चन विचारलेले आहे. बघा, पी आणि क्यू हे किती तासात भरू शकतात? पाच तासात. ओके, पाच तासात. पी हा स्वतंत्रपणे किती तासात भरू शकतो? सहा तासात. ओके, सहा तासात. एल सी एम मेथडने हा गणित सॉल्व्ह करणार. बघा, यांचा एल सी एम किती येतं दोघांचाही? पाच आणि सहाचा एल सी एम जर काढलं तर तीस येईल. ओके, तीस, पाच सहा तीस आणि सहा पंजे तीस. बघा, जर ही जर टोटल टाकीची क्षमता जर आपण पकडली, ओके, या टाकीची क्षमता किती आहे? तीस लिटरची आहे. बघा, एका तासात ही जी इफिशियन्सी आली आहे मित्रांनो या ठिकाणी, ही जी इफिशियन्सी आहे ही एका तासाची आहे. जर एका तासात पी आणि क्यू पी आणि क्यू एका तासात सहा लिटर जर पाणी भरत असतील तर सहा पंजे म्हणजे पाच तासात किती भरतील मित्रांनो? तीस लिटर भरतील. तसंच या पीचं पण आहे. ओके, पी पण हा एका तासात पाच लिटर पाणी भरतोय, तर सहा तासात किती भरेल? तीस लिटर पाणी भरेल. ओके, आपल्याला काय विचारलं गेलं आहे? क्यूची क्यू हा स्वतंत्रपणे किती तासात पाणी भरेल हे विचारलं आहे. जर आपण या पी क्यूमधून, ओके, पी क्यूमधून जर पी मायनस केलं, ओके, पी क्यूमधून जर पी मायनस केलं तर आपल्याला काय मिळेल? काय मिळेल? क्यू मिळेल ना मित्रांनो. तर तेच तर आपल्याला करायचं करायचं आहे. तर बघा, यांची इफिशियन्सी आपण मायनस करणार. पी क्यूच्या इफिशियन्सीमधून पीची इफिशियन्सी मायनस करणार. बघा, सहामधून आपण पाच मायनस करणार, म्हणजेच आपल्याला कोणाची इफिशियन्सी मिळेल? या क्यूची इफिशियन्सी मिळेल. ओके, तर क्यूची इफिशियन्सी काय राहील? एक राहील. म्हणजे क्यू हा एका तासात एक लिटर पाणी भरू शकतो. ओके, कारण या ठिकाणी पाच सहामधून आपण काय केलेले आहे? पाच मायनस केलेले आहेत. ओके, तर क्यू हा एका तासात एक लिटर पाणी भरू शकतो. तर पूर्ण टाकी किती लिटरची आहे? तीस लिटरची आहे ना. तर तीस लिटर पाणी भरण्यासाठी जर एका तासात एक लिटर पाणी भरत असेल तर त्याला टोटल किती तास लागतील? तीस तास लागतील ना. ओके, म्हणून या ठिकाणी तुमचं चौथं ऑप्शन करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, आणि काळजीपूर्वक बघा कारण असा क्वेश्चन टी सी एस बऱ्याचदा विचारत असतो. बघा, एक पोलीस हा दोनशे मीटर अंतरावरून एका चोराला पाहतो. पोलिसाने पाठलाग सुरू केल्यावर चोरही पळू लागतो. जर चोराचा वेग दहा किलोमीटर पर अवर असेल आणि पोलिसाचा वेग बारा किलोमीटर पर अवर असेल तर चोर हा पकडला जाण्यापूर्वी किती अंतर धावला असेल असं क्वेश्चन विचारलेला आहे. बघा, या दोघांमधील डिस्टन्स किती आहे? दोनशे मीटरचं डिस्टन्स आहे. या ठिकाणी जर पोलीस असेल तर या ठिकाणी काय असेल? चोर असेल. ओके, चोर असेल. जेव्हा पोलिसाला चोर दिसतो तेव्हा पोलीस काय करतो? चोराचा पाठलाग करतो. ओके, तर पोलीस हा काय करतो? चोराच्या मागे पळू लागतो. त्यानंतर चोर पण त्या ठिकाणी थांबून राहणार का मित्रांनो? नाही, चोर पण या ठिकाणी पडेल. ओके, पण पोलिसाची वेग म्हणजेच पोलिसाची स्पीड जास्त असल्यामुळे काय करेल? चोराला कुठं ना कुठं पकडेल. ओके, तर या ठिकाणी चोर पकडला जातो. तर चोर पकडल्या जाण्यापूर्वी चोर किती अंतर धावला म्हणजे किती अंतर धावला हे या ठिकाणी विचारलेलं आहे. ओके, म्हणजेच या ठिकाणी चोर या चोरापासून ओके त्याने पकडलेला अंतर, हा जो अंतर आहे हा अंतर किती असेल हे क्वेश्चन या ठिकाणी विचारलं गेलं आहे. तर बघा, जेव्हा कधी असा क्वेश्चन तुम्हाला विचारेल तेव्हा तुम्हाला ही स्पीड घ्यायची आहे. ओके, सॉरी, ही हा डिस्टन्स घ्यायचा आहे. हा डिस्टन्स किती आहे? दोनशे मीटरचा आहे. तर याला आपण काय करणार? किलोमीटरमध्ये कन्वर्ट करणार. जर हजार हजार मीटर म्हणजे एक किलोमीटर असेल, ओके, एक किलोमीटर असेल तर दोनशे मीटर म्हणजे किती किलोमीटर असेल मित्रांनो? Zero point two kilometre. Okay, zero point two kilometre. ह्या झिरो पॉईंट टू किलोमीटर किंवा दोनशे मीटरला आपल्याला कशाने भागायचं आहे? दहा किलोमीटर आणि बारा किलोमीटरच्या फरकाने, म्हणजे या पोलीस आणि चोरांच्या स्पीडच्या फरकाने आपल्याला या डिस्टन्सला भागायचं आहे. ओके, तेव्हाच आपल्याला काय मिळेल? एक टाईम मिळेल जो पोलीस त्या टाईममध्ये काय करेल? चोराला पकडेल. ओके, तर बघा या ठिकाणी सापेक्ष स्पीड किती निघेल मित्रांनो? आपली सापेक्ष स्पीड म्हणजे यांचं आपल्याला काय करायचं आहे? फरक घ्यायचा आहे. म्हणजे बारा किलोमीटर पर अवर मायनस दहा किलोमीटर पर अवर केलं तर आपल्याला सापेक्ष स्पीड किती मिळतं? टू किलोमीटर पर अवरची मिळतं. जर दोन किलोमीटर पर अवरच्या स्पीडनं जर धावलं तर हे एवढं डिस्टन्स पार करायला, हे दोनशे मीटरचं जे डिस्टन्स आहे ते पार करायला किती वेळ लागेल मित्रांनो? दोनने जर काटलं तर zero point one hour. Okay, zero point one hour म्हणजेच शून्य पॉईंट एक तास लागेल. ओके, शून्य पॉईंट एक तासात काय होईल? हे दोनशे मीटरचे अंतर पार केले जाईल. ओके, म्हणजेच या ठिकाणी पोलिसाला या ठिकाणी पोलिसाला किती तास लागेल या चोराला पकडण्यात? या इथं या इथं पकडण्यापर्यंत किती तास लागेल मित्रांनो? झिरो पॉईंट एक तास लागेल. ओके, तर झिरो पॉईंट एक तासात चोर किती डिस्टन्स पार केलं असेल मित्रांनो? जर चोराची स्पीड किती आहे? दहा किलोमीटरची आहे. ओके, चोराची स्पीड किती आहे? दहा किलोमीटर पर अवरची आहे. तर तो झिरो पॉईंट एक तासात झिरो पॉईंट एक तासात किती चालेल मित्रांनो? एक किलोमीटर चालेल ना. ओके, एक किलोमीटर चालेल.
बघा चोराची स्पीड किती आहे, दहा किलोमीटर पर अवरची आहे. चोराची स्पीड दहा किलोमीटर पर अवरची आहे. तर झिरो पॉईंट एक तासात चालण्यासाठी त्याला किती वेळ लाग म्हणजे किती डिस्टन्स पार करेल, झिरो पॉईंट एक तासात एक किलोमीटरचे डिस्टन्स पार करेल. कारण या ठिकाणी झिरो पॉईंट एक अवरचे तुम्ही किती पार्ट करा, दहा पार्ट करा. ओके, तर दहा पार्ट केल्यावर तुम्हाला एक पार्ट, ओके, एक पार्ट एक किलोमीटरचा मिळेल तुम्हाला. टोटल त्या ठिकाणी डिस्टन्स किती असेल मित्रांनो, एक किलोमीटरचा असेल. म्हणून तुमचा आन्सर कोणता येईल, सेकंड आन्सर तुमचा करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा एने वीस टक्के नफ्याने बीला एक सायकल विकली. त्यानंतर तीच सायकल बीने पंचवीस टक्के नफ्याने सीला विकली. त्यानंतर सीने तीच सायकल पंधराशे रक्कम दिली असेल. ओके, सीने त्याच सायकलला किती रक्कम दिली असेल, पंधराशे रक्कम दिली असेल. तर एने त्यासाठी किती रक्कम दिली असेल असं क्वेश्चन विचारलेलं आहे. बघा एने ती रक्कम शंभर रुपये किंवा शंभर टक्के जर देऊन घेतली असेल तर बघा एने जर ती सायकल शंभर टक्क्याला घेतली असेल, ओके, जर शंभर रुपयेच म्हणू आपण या ठिकाणी, शंभर रुपयाला जर घेतली असेल तर एने बीला ते कितीला विकली, वीस टक्के नफ्याने विकली आहे बीला वीस टक्के नफ्याने. तर शंभरवर वीस टक्के नफा म्हणजेच काय होईल, एकशे वीस होईल ना. ओके, एकशे वीस हा काय आहे म्हणजे वीस हा काय आहे, वीस टक्के नफा आहे. ओके, नफ्याने विकली. त्यानंतर बीने बीने कुणाला विकलेली आहे, सीला विकलेली आहे. सीला किती टक्के नफ्याने, पंचवीस टक्के नफ्याने. ओके, या ठिकाणी पंचवीस टक्के नफा आपल्याला काढायचा आहे एकशे वीसवर. ओके, एकशे वीसचे पंचवीस टक्के किती होतील मित्रांनो, बघा पंचवीस टक्के म्हणजे हा शंभरचा एक भाग आहे. ओके, पंचवीस टक्के म्हणजे शंभरचा एक भाग आहे, तर ह्याचा एकशे वीसचा एक भाग काय होईल, ओके, म्हणजे चार भागापैकी एक भाग काय होईल मित्रांनो, तीसचा होईल. ओके, तर तीस म्हणजेच पंचवीस टक्के होईल. तर एकशे वीसवर तीस जर वाढवलं तर किती होईल, दीडशे होईल. ओके, दीडशे. आणि हे दीडशे म्हणजेच दीडशे म्हणजेच किती रुपये आहे, पंधराशे रुपये आहे. ओके, पंधराशे रुपये. ओके, पंधराशे. ओके, या ठिकाणी लिहितो मी दीडशे म्हणजे पंधराशे असेल. ओके, पंधराशे असेल तर तुम्हाला शंभर टक्के काढायचं आहे. ओके, कारण या ठिकाणी काय विचारलेलं आहे, एने त्यासाठी किती रक्कम दिली असेल हे या ठिकाणी विचारलेलं आहे. तर शंभर म्हणजे किती असेल मित्रांनो, किती असेल, हजार असेल ना. जर दीडशे म्हणजे पंधराशे असेल तर शंभर म्हणजे किती असेल, हजार असेल. एने त्यासाठी किती रक्कम दिली असेल, हजार रुपये दिले असेल. पहिला ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा अजय आणि विजय मिळून एक अजय आणि विजय मिळून सहा दिवसात एक सभागृह रंगवू शकतात. अजय हा एकट्याने अजय हा एकट्याने त्याला किती दिवसात, आठ दिवसात रंगवू शकतो. तर विजय हा एकट्याने त्याला किती दिवसात रंगवू शकेल असं या ठिकाणी क्वेश्चन विचारलेला आहे. आधीच बघितलं आहे आपण या टाईपचं क्वेश्चन. जर अजय आणि विजय किती दिवसात करू शकतो, सहा दिवसात एक सभागृह रंगवू शकतो. त्यानंतर अजय एकट्याने आठ दिवसात रंगवू शकतो. अजय हा जो आहे हा एकट्याने आठ दिवसात त्या सभागृह रंगवू शकतो. तर विजय किती आहे म्हणजे विजयला किती दिवस लागतात हे या ठिकाणी विचारले आहे. विजयला किती दिवस लागतात. तर बघा मित्रांनो यांचंसुद्धा आपण एल सी एम काढणार. ओके, आठ तीन चोवीस आणि सहा चार चोवीस होतात, म्हणजेच यांचं एल सी एम किती येईल, चोवीस येईल. ओके, म्हणजेच यांची इफिशियन्सी किती असेल, सहा चार चोवीस आणि आठ तीन चोवीसची.
समजा त्या सभागृहाला एकूण चोवीस भिंती असतील. ओके, एकूण चोवीस भिंती असेल तर एका दिवसात अजय आणि विजय एका दिवसात अजय आणि विजय चार भिंती रंगवून सहा दिवसात पूर्ण चोवीस भिंती रंगवतात. त्याचप्रकारे ए हा ए हा एका दिवसात तीन भिंती रंगवून आठ दिवसात आठ दिवसात ह्या चोवीस भिंती रंगवू शकतो. ओके, तर बघा या ठिकाणी पण आपल्याला काय करायचं आहे, विजय हा एका दिवस म्हणजे विजय हा एकट्याने जर काम केलं, विजयने इंडिव्हिज्युअल जर काम केलं तर ते पूर्ण सभागृह किती दिवसात रंगवू शकेल असं या ठिकाणी क्वेश्चन विचारलेला आहे. ओके, तर बघा आपण अजय आणि विजयमधून अजय आणि विजयमधून आपण अजय जर मायनस केलं तर आपल्याला कोण मिळेल, विजय मिळेल ना. ओके, तर आपण तेच करायचं आहे, यांच्या इफिशियन्सीमधून म्हणजे चारमधून चारमधून आपण तीन ही इफिशियन्सी मायनस करणार तर कोणाची इफिशियन्सी मिळेल आपल्याला, कोणाची इफिशियन्सी मिळेल, विजयची. म्हणजे चारमधून तीन जर मायनस केले तर आपल्याला विजयची इफिशियन्सी मिळेल एक, म्हणजेच हा एका दिवसात एक भिंत रंगवू शकतो. तर चोवीस भिंत रंगवण्यासाठी किती दिवस लागतील, चोवीस भिंत रंगवण्यासाठी किती दिवस लागतील मित्रांनो, चोवीस दिवस लागतील. ओके, तुमचं तिसरा ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा सुमितने स्कूटरने दहा किलोमीटर आणि एकशे वीस मीटर प्रवास केला, स्कूटरने केला. ओके, हा एवढा जो प्रवास आहे दहा किलोमीटर एकशे वीस मीटरचा हा स्कूटरने केला. त्यानंतर पायी एक किलोमीटर नऊशे सत्तर मीटर, ओके, एक किलोमीटर आणि नऊशे सत्तर किलोमीटर पायी प्रवास केला. ओके, त्यानंतर बसने किती केला, पंधरा किलोमीटर आठशे पन्नास मीटर प्रवास बसने केला. तर सुमितने एकूण किती प्रवासाचा म्हणजे किती अंतराचा प्रवास पार केला हे या ठिकाणी विचारलेलं आहे. तर बघा हे या ठिकाणी एक मिनिट बघा टोटल अंतर किती प्रवास केला हे या ठिकाणी विचारलेलं आहे. दहा किलोमीटर एकशे वीस मीटर कशाने कशाने स्कूटरने. ओके, त्यानंतर एक किलोमीटर नऊशे सत्तर मीटर, एक किलोमीटर नऊशे सत्तर मीटर कशाने केला, पायी केला. ओके, हा पायी. त्यानंतर हा स्कूटर. त्यानंतर बसने किती केलेला आहे, बसने पंधरा किलोमीटर आठशे पन्नास मीटर. हे टोटल डिस्टन्स तुम्हाला ॲड करायचं आहे. तर बघा शून्य या ठिकाणी, ओके, त्यानंतर दोन आणि सात नऊ, नऊ आणि पाच किती होतात, चौदा होतात. ओके, तर चार या ठिकाणी, ओके, एक कॅरी, एक कॅरी. तर बघा या ठिकाणी शेवटचे दोन जे कित काय मिळत आहे आपल्याला, चाळीस मिळत आहेत. आणि ऑप्शन जर बघितलं या ठिकाणी तर कोणत्या ऑप्शनमध्ये चाळीस आहे मित्रांनो, या ऑप्शनमध्ये आहे. तिसरा ऑप्शन तुमचं करेक्ट असेल, बाकी कॅल्क्युलेट करायची गरज नाही. ओके, तिसरा ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. त्यानंतर बघा एका महाविद्यालयीन प्रवेश परीक्षेत वर्गातील सर्व तीस मुलांनी मिळवलेले सरासरी गुण हे वर्गातील वीस मुलींनी मिळवलेल्या सरासरी गुणापेक्षा पाचने कमी आहे. तीस मुलांनी मिळवलेले सरासरी गुण हे वीस मुलींनी मिळवलेल्या सरासरी गुणापेक्षा कितीने कमी आहे, पाचने कमी आहे. जर संपूर्ण वर्गाची सरासरी किती असेल, सरासरी गुण पंचवीस असेल तर त्या मुलांच्या सरासरी गुणांचे मुलींच्या सरासरी गुणांशी होणारे गुणोत्तर आपल्याला काढायचं आहे. ओके, त्यांच्या सरासरी गुणांचे आपल्याला गुणोत्तर या ठिकाणी काढायचं आहे.
या ठिकाणी मुले आहेत, ओके, मुले आणि काही मुली आहेत, मुली आहेत. बघा यांची संख्या किती आहे, तीस मुले आहेत आणि वीस मुली आहेत. तीस मुले आणि वीस मुली आहेत. मुलांची सरासरी आपल्याला माहीत नाही, ओके, मुलींची पण सरासरी माहीत नाही, पण या दोघांची सरासरी म्हणजे संपूर्ण वर्गांची सरासरी किती आहे, पंचवीस आहे. पण या दोघांच्याही दोघांच्याही सरासरीचा फरक किती आहे मित्रांनो, पाचने कमी आहे. ओके, पाचने कमी आहे. तर आपल्याला काय विचारलं आहे, या एक्स आणि वाय मधील गुणोत्तर विचारलेला आहे. ओके, तर बघा मित्रांनो आपल्याला काय काढायचं आहे, एक्स आणि वाय मधील म्हणजे यांच्या सरासरीमधील काय काढायचं आहे, गुणोत्तर काढायचं आहे. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, हा जो फरक असतो मित्रांनो, हा फरक तुम्हाला काय करायचा आहे, या रेशोमध्ये डिवाइड करायचा आहे. ओके, यांचा रेशो जर बघितलं तर किती येईल, किती येईल मित्रांनो, तीनला दोनचा रेशो येईल. या तीनला दोनच्या रेशोमध्ये जर आपण हा फरक डिवाइड केलं, हा फरक जर डिवाइड केलं तर आपल्याला काय मिळू शकतो, तुम्हाला हा गुणोत्तर मिळू शकतो. बघा जर या पाचला या पाचला आपण तीनला दोनमध्ये जर डिवाइड केलं तर काय होईल, या ठिकाणी तीन येईल आणि या ठिकाणी दोन येईल. ओके, मिक्सचर आणि एलिगेशनची मेथड असल्यामुळे आपण या ठिकाणी काय करणार, हे जे तीन आहेत तीन या पंचवीसवर वाढवणार इकडे. ओके, म्हणजे पंचवीसवर तीन जर वाढवलं तर किती मिळेल आपल्याला, मुली किती मिळतील, मुलींची सरासरी आपल्याला अठ्ठावीस मिळेल. आणि हे जे दोन आहेत मित्रांनो, दोन आपल्याला कुठं वाढवायचं आहे, या मुलांमध्ये वाढ म्हणजे कमी करायचं आहे. तर पंचवीसमधून दोन जर कमी केलं तर किती मिळेल मित्रांनो आपल्याला, तेवीस मिळेल. ओके, म्हणजेच या ठिकाणी तेवीस, एक मिनिट, तेवीस बाय अठ्ठावीस हा तुमचा त्यांच्या गुणांमधील सरासरी मिळेल. ओके, सरासरीचा गुणोत्तर मिळालेला आहे या ठिकाणी. आता हे जे तीन आहेत मित्रांनो, तीन मी या ठिकाणी वाढवलेला आहे. ओके, आणि या ठिकाणून कमी केलेला आहे, कारण या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की मुलींनी मिळवलेले सरासरी गुण, ओके, मिळवलेल्या सरासरी गुणापेक्षा मुलांचे जे सरासरी गुण आहे हे काय कमी आहे, पाचने आहे, मुलांचे कमी आहे मित्रांनो. ओके, त्यामुळे मी मुलांना या ठिकाणून पंचवीसमधून मायनस केलं. ओके, आणि मुलींना मी वाढवलेलं आहे. ओके, पंचवीस प्लस तीन अठ्ठावीस आणि पंचवीस मायनस किती दोन, पंचवीस मायनस दोन किती येईल, तेवीस येईल. म्हणजेच तुमचं गुणोत्तर किती असेल, तेवीस बाय अठ्ठावीस, तुमचं दुसरं ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा, एक वस्तू एकोणवीस पॉईंट पन्नास किमतीला विकून विक्रेत्याला तीस टक्के नफा होतो, त्याच वस्तूची विक्री किंमत किती वाढवली पाहिजे जेणेकरून त्याला चाळीस टक्के नफा होईल. बघा एकोणवीस पॉईंट पन्नास रुपये किमतीला जेव्हा विकतो तेव्हा त्याला तीस टक्के नफा होतो, तर चाळीस टक्के नफा होण्यासाठी ही किंमत त्याला किती वाढवावी लागेल असं या ठिकाणी क्वेश्चन विचारलेला आहे. बघा एकोणवीस पॉईंट पन्नास म्हणजे ही किंमत किती आहे, एकशे तीस टक्के आहे. ओके, एकशे तीस टक्के, तर त्याला किती काढायचे आहे, एकशे चाळीस टक्के काढायचे आहे ना. एकशे चाळीस टक्के म्हणजे किती होईल, तर एकशे चाळीस टक्के काढण्यापेक्षा जी वाढ आहे मित्रांनो दहा टक्क्याची, ती दहा टक्क्याची वाढ आपण काढणार फक्त. तर बघा या ठिकाणी तिरपा गुणाकार करणार. ओके, दहा टक्क्याचीच वाढ आपण या ठिकाणी काढणार आहोत. तर एकोणवीस पॉईंट पन्नास गुणिले किती, तिरपा गुणाकार जर केला आपण किती होईल, दहा होईल. ओके, दहा, तर एकशे तीस म्हणजे किती, एकशे तीस म्हणजे किती, एक शून्य एक शून्य कटलं. त्यानंतर बघा तेरा एकम तेरा, ओके तेरा. तर या ठिकाणी किती उरतील तुमचे, तेरा आणि एकोणवीस किती उरले, सहा उरले. त्यानंतर या ठिकाणी पाच उरले. ओके, त्यानंतर तेरा पंजे पासष्ट म्हणजे वन पॉईंट फाईव्ह गुणिले एक म्हणजेच काय होईल, एक पॉईंट पाच रुपये म्हणजेच पन्नास पैसे. ही एक रुपया पन्नास पैसे ते काय मिळाले तुम्हाला, दहा टक्के मिळालेले आहे. म्हणजेच तुम्हाला किती वाढ करावं लागेल, एक रुपया पन्नास पैसे वाढ करावं लागेल. ओके, या ठिकाणी तुमचा दुसरा ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा हे सॉल्व करायचे आहे तुम्हाला, सोळा मायनस पाच गुणिले तीन प्लस चार. या ठिकाणी आधी गुणाकार करणार आपण, पाच तीन पंधरा, ओके सोळा प्लस चार. तर बघा सोळामधून पंधरा मायनस जर गेले तर काय होईल, एक उरेल, एक प्लस चार राहील तुमचं, एक प्लस चार म्हणजेच पाच. ओके, तुमचं चौथं ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा सुक्या मेव्याने भरलेल्या एका डब्याचे वजन बारा किलो सहाशे पन्नास ग्रॅम आहे म्हणजे के जी. ओके, आणि सुक्या मेवाचे वजन किती आहे, सहा के जी पाचशे तीनशे पन्नास ग्रॅम आहे. तर रिकाम्या डग-, डब्याचे वजन तुम्हाला शोधायचं आहे. बघा भरलेला डबा जो आहे मेव्याने तो कितीचा आहे, बारा पॉईंट सहाशे पन्नास ग्रॅम. त्यानंतर जर बघितलं जो सुका मेवा आहे, फक्त सुका मेवा, त्याचे वजन किती आहे, सहा के जी तीनशे पन्नास ग्रॅम आहे. तर या भरलेल्या डब्यातून फक्त मेवा जर मायनस केला तर आपल्याला रिकाम्या डब्याचे वजन मिळेल ना. तर बघा या ठिकाणी शून्य, पाचमधून पाच गेले शून्य, ओके पाचमधून पाच शून्य, सहामधून तीन जर गेले किती उरले, तीन उरले. आणि त्यानंतर या बारामधून सहा गेले किती उरले, सहा उरले, म्हणजे सहा के जी तीनशे ग्रॅम त्या रिकाम्या डब्याचे वजन असेल. ओके, या ठिकाणी बघा सहा के जी तीनशे ग्रॅम म्हणजेच टोटल सहा हजार तीनशे ग्रॅम. पहिलं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. त्यानंतर बघा वार्षिक दहा टक्के दराने पाच हजार सहाशे रकमेवरील दीड वर्षासाठी वार्षिक आकारणीनुसार होणारे चक्रवाढ व्याज किती आहे. बघा दीड वर्षाचा आपल्याला चक्रवाढ व्याज काढायचा आहे. रक्कम आहे तुमच्याकडे पाच हजार सहाशे आणि दर काय आहे दहा टक्के. तर बघा पाच हजार सहाशेवर, ओके पाच हजार सहाशेवर पहिल्या वर्षी किती व्याज येईल, दहा टक्के दराने. बघा एक जर डिजिट सोडला आपण तर आपल्याला काय मिळतं, दहा टक्के मिळतं, म्हणजेच पहिल्या वर्षी काय येईल, पाचशे साठ ह्याचं व्याज येईल. ओके, त्यानंतर दुसऱ्या वर्षी पण काय येईल, पाचशे साठच व्याज येईल, सरळ व्याज असता तर, कारण चक्रवाढ व्याज आहे म्हणजेच या व्याजावर व्याजसुद्धा लागेल. ओके, तर या पाचशे साठवर या व्याजावर व्याज किती लागेल, दहा टक्केच. ओके, तर दहा टक्केच व्याज किती असेल मित्रांनो, छप्पन असेल. म्हणजे हा पहिला वर्ष आणि हा दुसरा वर्ष, दुसऱ्या वर्षाचा पूर्ण आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. पण आपल्याला दुसऱ्या वर्षाचा पूर्ण वर्षभराचा नको आहे, तर तो काय अर्ध्या वर्षाचा पाहिजे आहे. त्यामुळे आपल्याला हा जो दुसऱ्या वर्षाचा पूर्ण व्याज मिळालेला आहे त्याला काय करणार आपण, हाफ करणार. ओके, तर या पाचशे साठला जर हाफ केलं तर किती येईल, दोनशे ऐंशी येईल. त्यानंतर याला जर हाफ केलं तर किती येईल, अठ्ठावीस येईल. म्हणजे दुसऱ्या वर्षाचा टोटल व्याज किती येईल मित्रांनो, अर्ध्या वर्षाचा आठ या ठिकाणी शून्य एक इथं आणि म्हणजे तीनशे आठ हा अर्ध्या वर्षाचा असेल आणि हा पहिल्या वर्षाचा. ओके, पहिल्या वर्षाचा पूर्ण पाहिजे आहे आपल्याला आणि दुसऱ्या वर्षाचा अर्धा व्याज पाहिजे आहे, म्हणजेच काय असेल पाचशे साठ. ओके, प्लस अर्ध्या वर्षाचा व्याज तीनशे आठ. ओके, किती झाला? आठ सहा आणि पाच आणि तीन आठ, म्हणजेच टोटल व्याज किती येईल मित्रांनो? आठशे अडुसष्ट रुपये. म्हणजेच या ठिकाणी तिसरं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. त्यानंतर बघा हा क्वेश्चन मित्रांनो पॉज करा आणि सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, खूपच कॅल्क्युले म्हणजे कॅल्क्युलेटिव्ह आहे, पण मी तुम्हाला जास्त कॅल्क्युलेशन न करता सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा आठशे किलोमीटरच्या एका प्रवासासाठी एक ट्रक पन्नास किलोमीटर पर अवर या वेगाने सुरुवातीचे तीनशे किलोमीटर अंतर कापतो. ट्रकने उर्वरित अंतर किती वेगाने पार केले पाहिजे जेणेकरून सरासरी किती असेल? साठ किलोमीटरची असेल. साठ किलोमीटर पर अवरची ओव्हरऑल सरासरी असेल. बघा हे टोटल डिस्टन्स जे आहे मित्रांनो ते टोटल डिस्टन्स किती किलोमीटरचे आहे? आठशे किलोमीटरचे आहे. ओके, तर या ठिकाणी सुरुवातीचे जे तीनशे किलो तीनशे किलोमीटर अंतर आहे ते कितीच्या स्पीडनं कापलेलं आहे? पन्नास किलोमीटरच्या किलोमीटर पर अवरच्या वेगाने कापलेलं आहे सुरुवातीचे तीनशे किलोमीटर अंतर. ओके, त्यानंतर उरलं काय? उरलं किती? पाचशे किलोमीटर अंतर. ओके, पाचशे किलोमीटर अंतर हे याला कितीच्या स्पीडनं जावं लागेल? ओके, कितीच्या स्पीडनं जावं लागेल जेणेकरून ओव्हरऑल जे अंतर आहे त्याला साठ किलोमीटर पर अवरचे असेल. ओके, साठ kilometre per hour. Overall speed किती असली पाहिजे मित्रांनो? ओव्हरऑल या दोघांचीही मिळून सरासरी स्पीड किती असेल? साठ किलोमीटर असेल. तर या पाचशे किलोमीटरचे जे त्याची स्पीड आहे पाचशे किलोमीटर एवढा डिस्टन्स पार करायसाठी ती स्पीड किती आहे हे आपल्याला काढायचं आहे. आधी आपण टाईम काढणार मित्रांनो. जर आठशे किलोमीटरच्या प्रवासासाठी साठ किलोमीटर पर अवर वेगाने जर चालला, ओके, तर त्याला टोटल टाईम किती लागेल? बघा आठशे किलोमीटर पार करण्यासाठी, ओके, पार करण्यासाठी त्याची स्पीड किती आहे? साठ किलोमीटरची स्पीड आहे. ओके, साठ किलोमीटरची, तर याला टाईम किती लागेल? Total distance, okay, total distance upon speed जर केलं तर तुम्हाला काय मिळतं? टाईम मिळतं ना. ओके, टाईम मिळतं. तर टाईम किती लागेल बघा, याला काटतोय मी, त्यानंतर याला हाफ करतोय म्हणजे चाळीस बाय थ्री. ओके, चाळीस बाय थ्री हे काय लागेल? टाईम लागेल. म्हणजे संपूर्ण आठशे किलोमीटरचे डिस्टन्स पार करायला, ओके, याची जर पूर्ण सरासरी किती आहे साठची असेल तर त्याला किती तास लागतील? चाळीस बाय तीस तास लागतील. ओके, तास एवढे तास लागलेले आहेत. आता या तासामधून जर आपण हे तास जर मायनस केले, कोणते? हे वाले, ओके, म्हणजे तीनशे किलोमीटर चालण्याचे तास जर आपण मायनस केले तर आपल्याला पाचशे मीटरचे तास मिळतील ना. ओके, आणि तास मिळाल्यानंतर आपल्याला स्पीड पण मिळेल. ओके, तर तीनशे किलोमीटर पन्नासच्या स्पीडनं जर चालला, ओके, तीनशे किलोमीटर पन्नासच्या स्पीडनं जर चालला तर त्याला किती तास लागतील? तीनशे किलोमीटर पन्नासच्या स्पीडनं जर चाललं तर किती लागतील? म्हणजेच पाच सहा तीस होतात. ओके, म्हणजे सहा तास याला हे तीनशे किलोमीटरचे अंतर पार करायला लागतील. ओके, आता या पूर्ण तासामधून जर आपण हे तास मायनस केले सहा तास, ओके, तर आपल्याला काय मिळेल, या पाचशे किलोमीटरचे तास मिळतील. ओके, म्हणजेच या, यामधून जर आपण सहा मायनस केले तर आपल्याला ही तास मिळतील. आपण ते तास काढूया. बघा चाळीस बाय तीन मायनस सहा, ओके, बरोबर किती येतील बघा, यांचा गुणाकार असतं सहा तीन अठरा. ओके, अठरा म्हणजेच आपल्याला चाळीसमधून अठरा मायनस करावं लागेल, म्हणजेच आपल्याला किती तास मिळतील, चाळीसमधून अठरा मायनस केले तर बावीस बाय तीन तुम्हाला तास मिळतील. ओके, आणि हे बावीस बाय तीन कुणाचे तास आहेत, या पाचशे किलोमीटरच्या अंतराचे. ओके, आता आपल्याकडे टोटल डिस्टन्स पण आहे, ओके, आणि टोटल टाईम पण आहे. आपल्याला काय मिळेल, स्पीड मिळेल ना. ओके, तर बघा आता आपण काय करणार, टोटल डिस्टन्स आहे आपल्याकडे, टोटल टाईम पण आहे आणि आपल्याला काय मिळेल, स्पीड मिळेल. म्हणजेच या ठिकाणी डिस्टन्स किती आहे, पाचशे आहे. ओके, भागिले आपल्याला काय करायचं आहे, टाईम करायचा आहे, म्हणजेच या ठिकाणी बावीस बाय तीन येतील. ओके, या तीनला जर आपण वर नेलं मित्रांनो तर तीन पाचशे पंधरा होतात, म्हणजे पंधराशे. ओके, भागिले बावीस म्हणजेच काय होईल, या ठिकाणी जर हाफ केलं मी तर सातशे पन्नास भागिले अकरा, म्हणजे एवढी स्पीड कोणाची असेल मित्रांनो, या पाचशे मीटर म्हणजे पाचशे किलोमीटर या अंतराची असेल. ओके, सातशे पन्नास बाय अकरा म्हणजेच तुमचं तिसरा ऑप्शन करेक्ट असेल. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो रिजनिंगचे क्वेश्चन स्किप करून आपण या ठिकाणी सर्व गणिताचे क्वेश्चन कव्हर केलेले आहेत. जर हे एक्सप्लेनेशन आवडलं असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि शेअर करून सपोर्ट पण करत चला. धन्यवाद.